खात्यात बहिणींच्या पैसे काय मिळणार नाही. ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्याचा तीस सप्टेंबर पर्यंत माझ्या लाडक्या बहिणी ज्या सगळ्या योजनेला पात्र आहे या वंचित राहणार नाहीत. यापुढे दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये कोणाला साडेचार हजार रुपये भेटणार आहेत, ते पैसे कधी भेटणार आहेत, त्यासाठी कोणती प्रोसेस करणे गरजेचे आहे, ही सर्व माहिती, ही तुमची जी शंका असेल ती या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण अशाच दररोज नवीन नवीन अपडेट देत राहत असतो. तर मित्रांनो जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यातील आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवारातील महिलांना अर्थसहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार राज्यातील पात्र महिलांना दीड हजार रुपये प्रति महिना देत आहे. महाराष्ट्र सरकारने या योजनेसाठी दोन कोटीपेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी एक कोटीपेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये सरकारने जमा केले आहेत. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे काही कारणास्तव रद्द करण्यात आलेले होते आणि त्या महिलांनी अर्जाची त्रुटी दुरुस्त करून तो अर्ज परत सादर केलेला आहे व त्याचप्रमाणे ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत परंतु त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही व तसेच ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात या योजनेसाठी अर्ज सादर केला अशा महिलांना योजनेचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न महिलांना निर्माणच होत आहे. मित्रांनो, या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार सप्टेंबर महिन्यात ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे त्याची पात्र यादी जाहीर केलेली आहे. तर कोणकोणत्या महिलांना या सप्टेंबर महिन्यामध्ये जमा होणाऱ्या टप्प्यात पैसे मिळणार आहे या संदर्भात सर्व माहिती आपण पुढे पाहूया. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तुमची जर काय अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्की सुचवा. तर मित्रांनो, यादीत नाव कसं चेक करायचे?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा महाराष्ट्र सरकार सप्टेंबर महिन्यामध्ये लाखो महिलांच्या खात्यात जमा करणार आहे. परंतु सरकारकडून मंजूर यादी कशा प्रकारे तयार केली जाते, त्या यादीमध्ये आपले नाव आहे का नाही हे कशा प्रकारे पाहता येईल, जेणेकरून या योजनेचा तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला लाभ मिळेल. मित्रांनो, या संदर्भात सविस्तर माहिती मिळाली असता ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अशा सर्व महिलांना या योजनेचा तिसरा टप्पा मिळणार आहे. आता मित्रांनो, कोणत्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत ते सुद्धा सांगतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिलांनी जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर केले होते आणि त्यांचे अर्ज महाराष्ट्र सरकारकडून मंजूर पण करण्यात आले आहेत, परंतु काही कारणास्तव त्यांना या योजनेचा पैसा मिळाला नाही. अशा सर्व महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणाऱ्या तिसऱ्या टप्प्यात साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता पाहू तिसऱ्या हप्त्याची तारीख आणि रक्कम. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची महत्त्वाची माहिती. मित्रांनो, तिसरा हप्ता चौदा ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान जमा होणार असल्याची माहिती मिळाली आहे. मित्रांनो, या हप्त्यात साडेचार हजार रुपये जमा केले जातील. चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथे एक विशेष लाभार्थी वितरण सोहळा आयोजित केला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये ज्या महिलांना अर्ज मंजूर झाले आहेत परंतु अद्याप पैसे मिळाले नाहीत त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सुचवा. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण अशाच दररोज नवीन नवीन अपडेट देत राहतो. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.